नमस्कार, मी गौरी बैकर मुंबई आउटलुकमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज दिनांक 2 जानेवारी, पाहूया टॉप 5 घडामोडी. गेल्या काही दिवसांपासून बीडमधील राजकारण राज्यभर मध्यवर्ती राहिलं आहे. मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणानंतर विरोधकांसह सत्ताधाऱ्यांनी हे प्रकरण चांगलंच लावून धरलं. या प्रकरणातील मुख्य संशयित आरोपी वाल्मिक कराड नुकताच पोलिसांच्या स्वाधीन झालाय. याबाबत आमदार रोहित पवारांनी एक सूचक ट्विट करून त्यांच्यावर टीका केली आहे. बीड पोलीस ठाण्यामध्ये नवीन 5 पलंग मागवल्याच्या बातम्या आहेत. स्टाफसाठी नवीन पलंग मागवल्याचे प्रशासनाने स्पष्ट केले असले तरी आजच अचानक पलंग कसे मागवले असा सवाल आमदार रोहित पवारांनी आता उपस्थित केला आहे. माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांचे कोकणातील विश्वासू मानले जाणारे नेते राजन साळवी हे 12 जानेवारीला भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याची चर्चा माध्यमांवर अनेक दिवसांपासून सुरू होती. यावर आता थेट राजन साळवी यांनी पत्रकार परिषद घेत सुरू असलेल्या अफवांवर पूर्णविराम दिलाय. मी नाराज असल्याच्या बातम्या म्हणजे अफवा आहे असं म्हणत भाजपमध्ये प्रवेशांच्या चर्चांवर राजन साळवींनी आता मौन सोडलंय. महायुतीच्या 2.5 वर्षांच्या सरकारमध्ये मंत्री असलेल्या अब्दुल सत्तार यांना देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात स्थान मिळालं नाहीये. अब्दुल सत्तार यांनी छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी सत्कार सोहळ्यात मी पुन्हा येईन असं वक्तव्य केलंय. तसंच पुढील 2.5 वर्षात काय होईल असंही ते म्हणालेत. कुछ देर तक खामोशी है फिर कानों में शोर आएगा, तुम्हारा तो सिर्फ वक्त है हमारा तो दौर आएगा असा शेरही अब्दुल सत्तार यांनी उपस्थितांना ऐकवला. बीडमधील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या करण्यात आली. या प्रकरणात 3 आरोपींना अटक झाली. तसंच या प्रकरणातील मुख्य संशयित आरोपी वाल्मिक कराड हा सोमवारी पोलिसांना शरण आलाय. वाल्मिक कराडला 15 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. दरम्यान भाजपचे आमदार सुरेश धस यांनी वाल्मिक कराडचं नाव 302च्या गुन्ह्यात नक्की येणार असा मोठा दावा केला. ऑस्ट्रेलियात टीम इंडियाने खराब प्रदर्शन केलंय. 5 कसोटी सामन्यांच्या बॉर्डर गावस्कर ट्रॉफीमध्ये ऑस्ट्रेलियाने 2-1 अशी आघाडी घेतली आहे. टीम इंडियाचा कर्णधार रोहित शर्मा, स्टार फलंदाज विराट कोहलीसह काही खेळाडूंच्या प्रदर्शनावर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. आता सगळ्या नजरा या शेवटच्या सिडनी टेस्ट मॅचवर आहेत. टीम इंडियाकडे मालिका बरोबरीत सोडवण्याची संधी देखील आहे. दरम्यान गौतम गंभीरबद्दल एक धक्कादायक खुलासा आता समोर आलाय. त्यात त्याला नाईलाजाने टीम इंडियाचा हेड कोच बनवल्याचं आता म्हटलं जात आहे.